तर गृहिणी म्हणजे कोण? तर सतत घरात असणारी. आणि याच गृहिणीविषयी आज आपण या व्लॉगमध्ये गप्पा मारणार आहोत किंवा तिच्याविषयी भरभरून बोलणार आहोत. नमस्कार मंडळी, मी मानसी, तुम्हा सगळ्यांचे एका नवीन व्हिडिओमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजचा विषय आहे गृहिणींचा आणि तिच्या असणाऱ्या प्रचंड अशा समस्यांचा. घरात असते, घर आवरते, मुलांचं आवरते, नवऱ्याचं बघते आणि ती तिचं स्वतःचं काहीतरी करूही पाहते आणि या सगळ्यात तिला आनंदीही राहायचं असतं. पण कधीतरी होते ना थोडीशी चिडचिड, थोडासा कंटाळा आणि मग घरातले बोलतात, काय तू तर घरीच असते आणि काय गं तुझी सारखी चिडचिड असते. तर याच विषयावर आपण आज भरपूर गप्पा मारणार आहोत. मी माझं काम करता करता आपण या विषयावर थोड्याशा गप्पा मारूयात. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी असं म्हटलं की गृहिणींना प्रचंड अशा समस्या असतात. आता काही लोकांना असं वाटेल, अरे ही तर घरीच असते, घरातलंच सगळं करते, हिला कुठे बाहेर जायचं आहे, हिला काय फायनान्शियल प्रॉब्लेम आहे किंवा हिला कसलं टेन्शन आहे, हिला कसल्या समस्या आहे. तर असं नाही आहे. स्त्रियांना, गृहिणींना बऱ्याच समस्या असतात आणि त्या खूप छोट्या असतात आणि कधीकधी खूप मोठ्याही असतात आणि त्याच मोठ्या समस्या पुढे जाऊन डिप्रेशनचा भागही बनतात. तर याच छोट्या मोठ्या समस्या काय आहेत आणि आपण त्याच्यावर कशी मात करू शकतो हेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आता वयाची तिसी ओलांडली ना की प्रचंड असे शारीरिक व्याधी आजकालच्या स्त्रियांना जडतात. म्हणजे मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून ह्या गोष्टी सांगते. आपण शहरात राहतो तर आपलं आयुष्य थोडंसं चाकोरीबद्ध असतं. म्हणजे नेमक्या वेळेला उठायचं, घरातली कामं तर असतात पण ती तेवढ्या जागेमध्ये, म्हणजे अगदी 1 BHK किंवा 1 रूम किचन, फार फार तर 2 रूम किचन असे आपली घरं असतात. आणि त्याच एकंदर तेच जे आपलं आयुष्य असतं, तेच जे आपले जग असतं, त्यामध्येच आपल्याला त्या सर्व गोष्टी करायच्या असतात. आता आपण काम करत नाही का, तर काम आपण प्रचंड करतो, पण तेवढासा तो व्यायाम किंवा तेवढ्याशा गोष्टी ज्या फिजिकल ॲक्टिव्हिटी व्हायला पाहिजे तेवढ्या होत नाहीत आणि मग कुठेतरी त्याचा परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या एकंदर बॉडीवर जाणवतो. कारण माझी आई ह्या वयात इतकी एनर्जेटिक आहे, तिच्या अर्ध्यापटही मी नाही आहे. माझी आई गेली 7-8 महिने कॅन्सर सर्वायवर आहे, कॅन्सर ग्रस्त आहे, तिच्या बरेच आजार, ऑपरेशन आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तरीही आज ती त्या आजारावर मात करत प्रचंड ॲक्टिव्ह आहे. पण मी निरोगी असूनही टचवूड मी तिच्या एवढी आजही ॲक्टिव्ह नाही. तर हाच फरक आहे आत्ताच्या जनरेशनचा आणि आपल्या आई आणि आजीच्या वेळच्या जनरेशनचा. म्हणून मला वाटतं आपण थोडंसं ना फिजिकल ॲक्टिव्हिटीकडे जरा जास्त जोर दिला पाहिजे. म्हणजे ते असं म्हणतात ना की तुम्ही घाम गाळलात ना की तुमचं बॉडी, तुमचं शरीर एकदम चांगलं राहतं. आता प्रत्येकाच्या विचार करण्याची पद्धत वेगळी असते. आता माझे विचार कोणाला पटतील, कोणाला नाही पटतील. गृहिणींची दुसरी एक समस्या जी मला जाणवली आहे किंवा मीही माझ्या रिलेटेड ती गोष्ट असल्यामुळे ती गोष्ट मी अशी ठामपणे सांगू शकते की माझ्याबरोबर अशा अनेक स्त्रिया आहेत, अनेक गृहिणी आहेत जी या वयात मुलांच्या रिलेटेड गोष्टींमध्ये बरंच टेन्शन घेतात. म्हणजे बऱ्याच गोष्टी अशा असतात की त्या मुलांच्या रिलेटेड टेन्शनमध्ये असतं. म्हणजे अभ्यासाचं टेन्शन आहेच की मुलं आपली नीट अभ्यास करतायत का, त्यांचं पुढे कसं होईल, त्यांचं करिअर, त्यांचं शिक्षण, ह्या गोष्टीचं तर टेन्शन असतंच. पण या वयात आपली मुलं भरकटणार तर नाही ना, या गोष्टीचं अधिक टेन्शन असतं. म्हणजे त्यांचे मित्रमंडळी कोण आहेत, ते लोकं स्कूलमध्ये जातात तेव्हा काय करतात, आपल्या डोळ्यासमोर नसतात तेव्हा त्यांच्याकडे म्हणजे कसं लक्ष द्यायचं, किंवा ते लोकं त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये जेव्हा आपण त्यांच्यासमोर नसतो तेव्हा ते कसे वागतात इतर मित्रमैत्रिणींशी. तर असे बरेच प्रश्न त्या मुलांच्या आईला असतात, अर्थात गृहिणींना असतात. आता वडिलांना नसतात का, तर असतीलही, पण आई लोकं म्हणजे गृहिणी लोकं आपल्या मुलांचं फार टेन्शन घेतात. तर मला काय वाटतं, ह्या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात असतातच. म्हणजे आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपल्या पालकांनी पण ह्या गोष्टी अशाच फेस केल्या असतील. आणि मला वाटतं जगातल्या प्रत्येक आईला आपल्या मुलाची काळजी असेल. म्हणजे ती आई कितीही उच्च शिक्षित असो आणि कितीही मोठ्या उच्च पदावर कामाला असो किंवा आपल्यासारखी एक सामान्य गृहिणी असो, प्रत्येकाला आपल्या मुलाची, आपल्या मुलीची काळजीही असतेच. आणि मला वाटतं त्यांच्याशी बोलून प्रत्येक गोष्ट सॉल्व्ह होऊ शकते. म्हणजे जगातली अशी कुठची गोष्ट नाही जी आपण एखाद्या व्यक्तीशी बोलून सॉल्व्ह होत नाही. त्यामुळे आपण आपला रोजचा संवाद आपल्या मुलांबरोबर चांगला ठेवायला पाहिजे, त्यांच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारल्या पाहिजे, त्यांच्या मनात काय आहे ते जाणून घेतलं पाहिजे, आपल्या त्यांच्याप्रतीच्या काय गोष्टी आहेत, आपल्याला काय वाटतं त्यांच्याबद्दल, त्या सगळ्या त्यांच्याबरोबर शेअर केल्या पाहिजे. एक फ्रेंडली वातावरण घरात ठेवलं ना तर ह्या सगळ्या समस्या थोड्या कमी प्रमाणात आपल्याला जाणवू शकतील असं मला वाटतं. अजून एक समस्या जी प्रकर्षाने मला जाणवते गृहिणींबाबत ती म्हणजे एकटेपणा. आता कसं होतं की लग्नालाही बरीच वर्ष झालेली असतात, मुलंही मोठी थोडीफार झालेली असतात, मुलं त्यांचं स्कूल, त्यांचं ट्युशन, त्यांचे मित्रमंडळी याच्यामध्ये मुलांचा दिवस जात असतो. लग्नाला बरीच वर्ष झाल्यामुळे नवराही त्याच्या त्याच्या कामांमध्ये बिझी असतो, त्याचंही नेहमीचं एक रुटीन ठरलेलं असतं. म्हणजे ते असे म्हणतात ना की नव्याचे 9 दिवस संपले की प्रत्येक गोष्ट आपल्याला थोडीशी वेगळी आणि थोडीशी अशी अवघडल्यासारखी वाटून जाते. तर अशा वेळेला ना आपल्याला एकटेपणा येतो. म्हणजे आपलं काम झालं, घरातली सगळ्या गोष्टी करून झाल्या की मग काय करायचं ना, आपण कोणाशी बोलायचं, कोणाला आपल्या चांगल्या वाईट गोष्टी शेअर करायच्या. आणि मग काही गृहिणींना ना तर मैत्रिणीच नसतात, त्याच्यामुळे मग त्यांचं आयुष्य जरा बोरिंगच जातं आणि यातून त्यांना ना थोडंफार डिप्रेशनही येतं. काही स्त्रियांचा तर हा काळ मोनोपॉजचा असतो, त्यामुळे त्यांचे मूड स्विंग्स होतात, चिडचिड होते, अशा बऱ्याच गोष्टी होतात. तर मला वाटतं यावरचा सगळ्यात सोपा आणि चांगला उपाय तो म्हणजे एक छान असा मैत्रिणींचा ग्रुप असावा. चांगल्या छान आपल्या वयाच्या समवयस्कर किंवा आपले विचार जुळणारे अशा मैत्रिणी जर आपल्यासोबत असतील ना तर आपल्याला डिप्रेशन ही गोष्ट आपल्या आजूबाजूलाही फिरकणार नाही. म्हणजे जेव्हा आपल्याला वेळ मिळेल, महिन्यातून एकदा दोनदा किंवा एखाद्या ओकेजनली कोणाचा बड्डे असेल, काही असेल, तर एखाद्या वेळेला भेटून थोडंसं अर्धा एक तास थोडंसं निवांत राहिलं, आपल्या मनातल्या चांगल्या गोष्टी शेअर केल्या, आपण आपलं सुखदुःख तर आपल्या मैत्रिणींशी शेअर करू शकतो ना. आणि असं एक घट्ट असा बॉन्ड असेल ना कोणाशी तर आपल्याला काही काळासाठी का होईना पण आपण थोडंसं छान मस्त असं रिलॅक्स करतो की आहे कोणतरी माझं ऐकून घ्यायला, माझ्या गोष्टी ऐकायला, मला हसवायला, मी रडली तर माझे डोळे पुसायला, माझ्या आयुष्यात काही प्रॉब्लेम असेल तर ती माझं गपचूप ऐकून घेईल, माझे काही सिक्रेट असतील तर मी तिला सांगेन आणि मन मोकळं करेन. अशा मैत्रिणी आपल्या आयुष्यात जर असतील ना तर खरंच मला वाटतं प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक हाऊसवाईफला अजिबात कंटाळा येणार नाही आणि ती तिचं आयुष्य छान मस्त असं जगू शकेल, हँडल करू शकेल. कधीतरी 6 महिन्यातून, वर्षातून एखादी मैत्रिणींबरोबर छान ट्रिप करायची, आयुष्य येणारं भरभरून आणि आनंदाने जगायचं आणि नेहमी पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करायचा. आपण जर पॉझिटिव्ह विचार केला ना तर मला वाटतं सगळं तसंच छान आणि पॉझिटिव्ह घडतं. तर याच पॉझिटिव्ह नोटवर मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मैत्रिणींशी हा व्हिडिओ शेअरही करा. चला तर उद्या परत एकदा भेटेन अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओसह. बाय.